वर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच इथे जमलेले माझे बंधू भगिनी, इथे जमलेले सगळे वडीलधारी व्यक्तिमत्व, आदरणीय संतोष सर, आदरणीय सूत्रसंचालक गुळवे सर, सर्वांना प्रथम मी नमन करते. आज या दिवाळीच्या या मोक्यावर जे सरनी एक फराळ वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तो खरोखरच खूप अतुलनीय आहे. त्यासाठी सर्वांना प्रथम मी शुभ दीपावली करते आणि मी माझ्याबद्दल थोडक्यात सांगते. माझं नाव आहे सायली कापसे. मी थर्ड इयर MBBSची विद्यार्थी आहे. माझं कॉलेजचं नाव आहे doctor Ulhas Patil medical college. Actually बोलायला गेलं ना तर शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण, जे पण शिक्षणाचा त्रास होतो ते सगळ्यांनाच माहीत आहे. कारण शेतकऱ्याचं पूर्ण जे पण असतं ते डिपेंड असतं पावसावर, शेतीवर आणि निसर्गाचं काही सांगता येत नाही, वरखाली होत चालतं. तर अशा वेळेस ज्यावेळेस माझा नंबर लागला कॉलेजला, त्यावेळेस मला सरांबद्दल माहिती भेटली. मी सरांना बोलले आणि सरांनी मला खूप मदत केली. ॲक्च्युली आमच्या घरामध्ये आम्ही तिघंजण आहेत आणि तिघांचा खर्च उचलणं पप्पांना खरंच खूप अवघड होतं. अशा वेळेस सरांनी जी आम्हाला मदत केली ती खरोखरच खूप अतुलनीय आहे. आणि खरं बोलायचं झालं तर सर, ही जी संस्था आहे जी सगळ्यांना खूप मदत करते आणि अशा लाखो विद्यार्थ्यांना त्यांनी शिक्षणामध्ये पुढे जाण्यासाठी जी मदत केलेली आहे ती खूप अतुलनीय आहे. आणि मला म्हणजे आज ना उद्या आम्ही पण या आधार माणुसकीचा एक हात बनताल असे आम्ही आश्वासन नक्की देऊ. आणि आम्ही पुढे गेल्यानंतर आम्हाला जी पण मदत होईल तर आम्ही या संस्थेमार्फत करू. एवढं बोलते आणि मी माझे दोन शब्द थांबवते.